आहे. अशा उपासकाकडून आज या मूर्तीचं अनावरण होत आहे. भिक्खू संघ आशीर्वाद गाथेमधून सम्राट अशोकाच्या मूर्तीचं अनावरण करूया.
दीपक.
हे मूर्ती खाली डेमो आहे. या मूर्तीची प्रतिकृती शंभर फुटाची मूर्ती आपल्या बुद्धलेणीच्या परिसरामध्ये तयार होणार आहे. आयुष्यमान कुंदन लाटेसाठी टाळ्या वाजवा. त्यांनी एक लाख रुपयाचं दान जाहीर केलं आहे. ज्योत्स्नाताई कांबळेंचंही दान या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर हे दोघं भगवत बाबा अशोकाच्या मूर्तीला ओपनिंग करतील. भिक्खू संघ भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब संघानुभावेन सोत्थि भवन्तु ते. साधु साधु साधु. प्रियजनो, राजा सम्राट चक्रवर्ती अशोकांनी, राजा सम्राट अशोक यांनी बुद्धगयेचं महाविहार बांधून दिलेलं आहे. टाळ्या वाजवा. महाबोधी महाविहार सम्राट अशोकाची देण आहे. राजा सम्राट अशोकांनी तिथल्या बोधी वृक्षाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. राजा सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार बनवलेले आहेत आणि पूर्ण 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 भारत आणि संपूर्ण बंगाल, पाकिस्तान पर्यंत बुद्धाच्या लेण्या कोरून ठेवलेल्या आहेत. अजंठा, एलोरा, औरंगाबाद ह्या सगळ्या बुद्धाच्या लेण्याचं संपूर्ण श्रेय राजा अशोकांना जाते. खरं तर राजा अशोकांची जयंती आपल्याला बाबासाहेबांच्या जयंती सारखीच औरंगाबादला साजरी करायची आहे, कारण राजा अशोकाचा आदर्श बाबासाहेबांनी घेतलेला आहे. राजा अशोकांनी धम्मचक्र अनुप्रवर्तन पहिल्यांदा केलं. भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं आणि अनुप्रवर्तन राजा अशोकाने केलं. कलिंगच्या युद्धानंतर राजा अशोकाने धम्म प्रवर्तन केलं आणि त्यानंतर अशोकाचा आदर्श बाबासाहेबांनी घेतला आणि एकोणीसशे छप्पन ला नागपूर मुक्कामी बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र अनुप्रवर्तन केलं. बाबासाहेबांच्या नावाने एकदा टाळ्या. तर तुम्हाला जाहीर करतो की ह्या शंभर फुटाच्या मूर्तीला मूर्तिकार किती अंदाजे खर्च सांगितला? हे मूर्तिकार यांच्या नावाने पण एकदा टाळ्या वाजवा.
तर हे मूर्तिकार आहे, रात्रभर जागून त्यांनी हे मॉडेल तयार केलं. तर आमचे एक श्रद्धावान उपासक प्रांतोष भाई, प्रांतोष भाई म्हटलं की सगळ्यांचं परिचित आहे, वाघमारे म्हटलं की लोक घाबरतील. तर प्रांतोष वाघमारांनी ही गोष्ट ध्यानात घेतली की राजा अशोकाचं अमर कार्य पुढे जावं आणि राजा अशोकाचं नाव जगभर राहावं फॉर एव्हर, म्हणून त्यांनी दोन लाख रुपये जाहीर केले. टाळ्या वाजवा. काही लोक टाळ्याने वाजवू लागले, ते म्हणू लागले पहिले पैसे घ्या आणि मग वाजवतो टाळ्या.
भंतेजींना माहिती आहे, आपल्याला माहिती असो का नसो, प्रांतोष वाघमारे दिलेला शब्द पूर्ण पाळतो. गेल्या चार वर्षापासून मी अध्यक्ष होतो. कुठलाही एक रुपया कोणाचा न घेता स्वखर्चातून मी हा कार्यक्रम करत होतो भंतेजीच्या फक्त आदेशानुसार. भंतेजीने सांगितलं आज सुट्टी आहे, उद्या सकाळी अकरा वाजता भंतेजीकडे दोन लाख रुपये येतील, त्याचा फोटो पण व्हायरल करून दे. बरोबर भंतेजी?
Very good. तर प्रकाशजी वानखडे साहेब उभे राहा. बाबासाहेबांच्या नंतर हा आपले बाप आहे. बाबासाहेब आपले सगळ्यांचे बाप आहेत आणि त्याच्या अगोदरही सम्राट अशोक आपले बाप आहेत. त्यांनीच आपल्याला बौद्ध धर्म बाबासाहेबापर्यंत पोहोचवला आणि बाबासाहेबांनी बौद्ध धर्म आपल्यापर्यंत पोहोचवला, म्हणून राजा अशोकाची कीर्ती महान आहे. तर या संदर्भात आपल्याला वानखडे साहेबाकडे एक एक लाख रुपये आणून द्या लवकर, जाहीर करा लवकर.
आज भंतेजी विशुदानंद बोधीजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य दिव्य सोहळा इथे झाला आहे आणि अशोक सम्राट राजा यांची मूर्तीसाठी मी कुंदन लाटे एक, एक लाख रुपये दिले आहे, प्रांतोष भाऊने दोन लाख रुपये दिलेले आहे आणि जिगरबाज भीमसैनिक दीपक भाऊ निकालजे यांच्याकडून एकावन्न हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि सर्व उपासकांना अशी विनंती करतो, शंभर, पन्नास, पाचशे, हजार, दोन हजार काय असतील ते या ठिकाणी राजा अशोक सम्राट यांची भव्य दिव्य विशुदानंद बोधीजी मूर्ती स्थापना करणार आहेत. तर तुम्ही शंभर फुटाची तर तुम्ही दान या मनमोकळं दान करावं अशी तुम्हाला विनंती करतो. जय भीम. भंतेजीकडे येऊन इथं दान करावे अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.